नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस दसऱ्याचा आहे. सकाळी सकाळी उठून सर्वात आधी साफसफाईला लागलेली आहे, कारण सची झोप गेलेली होती. म्हटलं ती उठायच्या आधीच थोडी साफसफाई झाली तर मग कसं एक वेळा स्वयंपाकामध्ये गुंतला माणूस की त्यामध्येच राहतो, म्हणून मी आधी सर्वात आधी साफसफाई करायला घेतलेली आहे. तर आता dasara आहे त्यामुळे सर्वजण भेटीला येतात, नमस्कार वगैरे करायला येतात, तर सर्वजण हॉलमध्येच येतात, म्हणून मी थोडीफार हॉलची साफसफाई जी आहे ती आता करत आहे. सर्व विंडोज वगैरे जे आहेत ते व्यवस्थितपणे आधी पुसून घेतले कोरड्या कपड्याने, त्यानंतर मग ओल्या कपड्याने व्यवस्थित क्लीन करून घेतलं. सोबतच जिथं कर्टन्स वगैरे लागतात ना तिथं भिंत जी आहे ती खूप काळीशार होऊन जाते, त्यामुळे तिथंही व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आणि जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की शचीने क्रीम पूर्ण अंगाला लावलेला होता, तर तो क्रीम जो होता ना तो पिवळ्या कलरचा होता, येलो कलर होता त्याचा, त्याच्यामुळे ते ने भिंतीलाही हात वगैरे लावले तर बेडशीट वगैरे तर खराब झालीच होती, पण भिंतही खराब झाली, कर्टनही थोडेफार खराब झालेले होते. तर कर्टन तेव्हाचे तेव्हा थोडेफार मी पुसून घेतले, म्हणून तेवढे काही वाटत नव्हतं, दिसत नव्हतं त्यावरती. पण भिंत जी होती त्यावरती त्याचे ते येलो येलो डाग आहेत ना, म्हणजे पिवळ्या कलरचे डाग आहे ते स्पष्ट दिसायला येत होते. तेव्हाच्या तेव्हा मी तिथं पुसलं, पण तरीही ते काही निघाले नव्हते आणि आम्हालाही बाहेर जायची घाई होती, त्यामुळे मी थोडंफारच पुसलेलं होतं. म्हणून आज तेही छान प्रकारे साबणाने व्यवस्थित घासून वगैरे तेही पुसून घेतले. त्यानंतर बाकी काही शोपीस वगैरे आहे आमच्या इथं तेही पुसलं, बाकी काही शोकेस वगैरे आहे तेही व्यवस्थित क्लीन करून घेतलं. त्यानंतर टी व्ही वगैरे, कारण टी व्हीजवळ हमेशाच धूळ वगैरे साचलीच जाते, त्यामुळे ते काच वगैरे हे सर्व व्यवस्थित क्लीन करून घेतलं. तसं तर आता दिवाळीची साफसफाई करायचीच आहे, पण आज dasara आहे आणि सर्व येतील वगैरे म्हणून थोडंफार वरवर साफसफाई मी जी आहे ते करून घेतली. नंतर बाहेर दरवाजा वगैरेही साफ करून घेतला आणि आत्ता वेळ झालेला आहे तीच घरं वगैरे फरशी वगैरे पुसून घेण्याची, म्हणून त्याच्यासोबत सोबत ग फरशी वगैरेही पुसून घेतली, कारण देवपूजा वगैरे सर्वच गोष्टी बाकी होत्या, म्हणून जास्त लांबवत न बसता शॉर्टकट शॉर्टकटमध्ये मी जे आहे साफसफाई करून घेतली.
आणि फरशी वगैरे सर्व क्लीन करून झालं. त्यानंतर देवपूजाही करायची होती. आज dasara आहे, त्यामुळे आता नऊ दिवसाचं जे नवरात्र बसलेलं होतं त्याचंही आज उद्यापन करायचं होतं. तर आमच्या इथं आम्ही घट वगैरे काही मांडत नाहीत, फक्त ज्या देव्या असतात त्यांना पानावरती म्हणजे विड्याच्या पानावरती त्यांची स्थापना केली जात असते. तर आज त्यांचंही उद्यापन वगैरे जे होतं ते इथं करायचं होतं, कारण आज dasara आहे म्हणून आज ते उद्यापनही करायचं आहे. म्हणून सर्वात आधी मी साफसफाई करून घेतली आणि त्यानंतर आता करत आहे पूजा. तर देवपूजासोबतच जे उद्यापन आहे ते करून घेतलं. देवांना छान प्रकारे आंघोळ वगैरे घालून नंतर त्यांना देवघरामध्ये स्थापन करून घेतलं. सोबतच बाकीचे देवपूजा जी होती तीही सोबत सोबत करून घेतली. सर्व देवांचे कपडे वगैरे सोबतच देवघरातील पाटावरचं कापड असतो ते वगैरे सर्व जे कपडे आहेत ते सर्व चेंज करून घेतले, कारण आता देव्या स्थापन होत आहेत नऊ दिवस, त्यामुळे रोज पूजा करून त्यांच्या अंगावर आपण अक्षत फूल वगैरे जे टाकलं जातं, त्यामुळे त्यांचे कपडे खराब झाले होते, कुंकाने लाल झालेले होते, तर तेही धुवून घेतले. सोबत बाकी देवांचेही कपडे जे आहेत ते चेंज करून घेतले. आणि आमच्या इथं गजानन महाराजांची मूर्ती आहे, त्यांना मी आंघोळ वगैरे घातली आणि कपडे वगैरे चेंज करून त्यांना स्थापन करणार. तेवढ्या शची आली.
काय करतो तू त्यांचं? बाळा बाबा आहेत ते, कोण आहेत? मग गजानन बाबा आहेत ना, मग त्यांना जे जे करत असतात, जे जे बाप्पा आहेत ते खेळत असतात का त्यांच्यासोबत? अरे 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 खेळत नसतात ना पिल्लू.
शचीला गजानन बाबा असं वाटतं जसं काही तिच्या खेळण्यातले खेळणेच आहे, टेडी बिअरच आहे. ती बाबासोबतच खेळायला लागली. मला बाबासोबत खेळायचं आहे असं तिचं म्हणणं होतं. शेवटी तिला कसं तरी समजवलं आणि दुसरे खेळणे आणून दिले आणि ती खेळण्यात गुंग झाली. तेवढ्यात मी जी देवपूजा आहे ते पूर्ण करून घेतली. सर्व देवांची पूजा माझी इथं करून झालेली आहे. देवपूजा झाल्यानंतर मी शचीला बघायला आली तर शचीला केळं पाहिजे होते. तर केळं ऑलरेडी आमच्या घरी हो होते, पण तिला नाही, मला बाहेरचेच पाहिजेत, कारण आमच्या गल्लीतच एक फेरीवाले आले होते, त्यांच्याकडे केळं होते. नाही, मला या काकांजवळचेच केळं घ्यायचे असं तिचं सुरू झालं. मग कुठं त्यासाठी मी केळं घेतले आणि बाईला खायला दिले. तर एक तिला, एक तिच्या बाळाला असं सर्व तिचं सुरू झालं. एक तिला, एक तिच्या बाळालाही मी दिलं. आणि मला वाटलं आता हे खेळत आहे, मी दुसरी कामामध्ये गुंग झाली. तर बाईचं बघा काय खेळणं सुरू आहे. तिच्या बाळाने केळं खाल्लं नाही तर तोडून तोडून तिच्या नाकात डोळ्यात वगैरे घालून दिलं. खरंच ना, मुलं कसे खेळतील ना काय करतील काही सांगताच येत नाही. जाऊ द्या असो. तेवढ्यातच आज dasara आहे म्हणून गाड्यांची साफसफाई वगैरे केली जात असते. तर शचीचे बाबा आधी दाढी कटिंग वगैरे करायला गेले होते, तिकडून आले आणि चल म्हणत आता आंघोळीच्या आधी मी गाडी वगैरे साफ करतो. तर ते गाडी साफ करायला आले तर तेवढ्याच शचीचंही सुरू झालं, बाबा तुम्ही तुमची गाडी साफ करता तर मलाही माझी गाडी साफ करायची आहे, मीही माझी गाडी साफ करते असं तिचं सुरू झालं. तर मग तिचे बाबा बोलले, बरं बरं ठीक आहे, तू घेऊन ये, तू तुझी घोडागाडी आण, कारण जी मोठी गाडी आहे ती साफ करायला जर घेतलं तर तिने होणारही नाही आणि विनाकारणचे आमचीही कामं वाढतील, म्हणून तिला घोडागाडी दिली आणि बाईने छान प्रकारे तिची घोडागाडी जी आहे ती मस्त साफ करून घेतली. त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केले आणि थोडाफार आराम वगैरे केला.
आणि संध्याकाळचे आता चार एक वाजलेले असतील. तर तेवढ्यातच काका काकू ते आलेले आहेत आमच्या घरी आणि हर्षू आलेले आहेत शशीचे कपडे बघायसाठी. मावशी हे बघ, मी कपडे घेतले, मला दसऱ्याला असे कपडे घेतले, तसे कपडे घेतले, असे ती हर्षूला सांगत आहे. आणि काका काकू गावावरती जाण्यासाठी म्हणजेच की आमच्या गावावरती कारंजाला जाण्यासाठी आलेले आहेत. ते दर दसऱ्याला गावावरती जात असतात, कारण आमची पूर्ण फॅमिली तिकडेच आहे. काका काकूच फक्त इकडे राहतात, म्हणून ते सर्वांना नमस्कार वगैरे करायला आणि सर्वांच्या भेटीसाठी गावावरती जात असतात. तर जायच्या आधी, कारण त्यांना यायला उशीर होतो, रात्री खूप उशिरा ते घरी येत असतात, म्हणून जायच्या आधी ते इथं आत्या मामाजींना नमस्कार करायसाठी येत असतात. ते आलेले आहेत, त्यांनी आत्या मामाजींना नमस्कार केला. सोबत आम्ही म्हणजेच मीही काका काकूंना नमस्कार केला. यश आला, त्यानेही मला नमस्कार केला, कारण तो लहान आहे माझ्यापेक्षा. आणि शचीला म्हटलं बाळा तू नमस्कार कर, असं कर, तसं कर, तर ती तिच्या खेळण्यातच एवढी गुंग होती, कोणाचीच गोष्ट घ्यायला तयार नव्हती. काका काकू थोडा वेळ बसले. आम्ही सर्वांनी एकमेकांना आपट्याच्या पानाची म्हणजेच की सोन्याची देवाणघेवाण केली आणि थोड्या वेळातच ते निघून गेले. आणि माझं सुरू झालं ते संध्याकाळचे कामं. मी झाडझूड वगैरे केली आणि बाहेर पाणी शिंपलं आणि रांगोळी काढायला बसले. तर शचीचं सुरू झालं, आई मी आता कपडे घ्यायला चालली, मी भूर चालली. गाडी घेऊन सर्व रोडावरती जे आहे ते फिरत होती. तेव्हा तिचं लक्ष गेलं, अरे आई तर रांगोळी काढत आहे, थांब थांब मी पण रांगोळी काढते. आणि बसली माझ्या शेजारीनं. सुरू झालं, मी विमान काढते, मी असं करते, मी तसं करते. असं करत करत माझी विमानं तर निघले, सोबत सोबत माझी रांगोळी रेडी झाली. नाही तर ती कसं मलाही रांगोळी काढू देत नाही, म्हणून तिला जे आहे ते करू द्यावं लागत असतं. तर तिचीही रांगोळी झाली, माझीही रांगोळी झाली. छान अशी रांगोळी मी काढली. त्यानंतर घरातली जी तयारी आहे ती पूर्ण झालेली होती. सोबतच आज झेंडूच्या फुलांना खूप सारा मान आहे, त्यामुळे झेंडूच्या फुलांचे हार वगैरे हे ते सर्व तोरण वगैरे आणि आंब्याचं तोरण वगैरे हे दरवाजांना लावलं जात असतं. ते सर्व रेडी तयारी झालेली आहे आणि सर्वजण ते जे आहे ते आता पूजेची वाट बघत आहे. तर आम्ही सर्व म्हणजेच आमच्या घरातले आमच्या सर्वांचीही आता तयारी वगैरे झालेली आहे. आम्ही सर्वांनी छान प्रकारे कपडे वगैरे घातलेत आणि पूजेचीही माझी मांडणी जी आहे ते मी करून घेतलेली आहे, कारण खूप घाई होते म्हणून मी आधीच पूजेची मांडणी करून घेतली. त्यानंतर तयारी वगैरे केली, तयारी करून झाली, पूजेची मांडणीही झाली, थोडीफार पूजाही जी आहे ते एक व्यवस्थित करून झालेली आहे. आणि त्यानंतर जे आता मी साधी तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही सोलरचा बिझनेस चालू केलेला आहे, त्याचे जे बॅनर वगैरे आहे त्याचंही आजच पूजा वगैरे करायची होती. आणि घरीच जे आहे त्याचं ऑफिसही तयार केलेलं आहे. स्पेशल एक रूम जे आहे ते त्यासाठी काढलेली आहे की तिथंच त्याचं स्पेशल ऑफिस, त्याचं सर्व डॉक्युमेंट्स वगैरे सर्व सामान जे आहे तिथंच राहा राहील म्हणून त्या रूमची ही आज एक प्रकारे उद्घाटनाचाच कार्यक्रम म्हटलं तरी चालेल, तर तेही करायचं होतं. तर शशीच्या हातूनच आम्ही छान प्रकारे पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर केतनदादा, नंतर यांनी आणि मी, आम्ही सर्वांनी मिळून त्या पूजा वगैरे केली. दसऱ्याचा दिवस हा सर्व बाजूंनी शुभ हा मानला जात असतो. या दिवशी कोणत्याही गोष्टीचं मुहूर्त वगैरे बघायची गरज नसते. पूर्ण दिवस जेवढा दिवस दसरा असतो तेवढा पूर्ण दिवस हा शुभच मानला जात असतो. या दिवशी कोणत्याही नवीन कार्याला, कामाला किंवा कोणत्याही नवीन गोष्टीला सुरुवात केली ना ते शुभच मानली जात असते. म्हणून आम्हीही आमचं जे नवीन बिझनेस आहे त्याची सुरुवात आजपासून केली. आमच्या घरामध्ये शचीला पूजा वगैरे या गोष्टीचा खरंच खूपच इंटरेस्ट आहे आणि ती एकदम सिस्टमॅटिक पद्धतीनेच पूजा वगैरे ही करत असते. जसं की आपण तरी काही गडबडीत वगैरे फक्त कुंकूच वाहिलं किंवा फुलं टाकून दिले, नमस्कार वगैरे केला असं करत असतो. पण तिचं तसं नसतं. तिला हळद, कुंकू, अक्षत सर्व गोष्टी व्यवस्थित टाकायच्या असतात. फुलं वगैरे टाईम कितीही लागो पण ते पूर्ण गोष्टी जे आहे ना ते व्यवस्थितपणे करत असते. आणि तिला ह्या गोष्टी कधी मी किंवा कोणी शिकवल्याही नाही, ती तिच्या तिच्या मनाने सर्व गोष्टी शिकलेली आहे. आता ती फक्त अडीच वर्षाची आहे, पण तिच्या वयाच्या मानाने ती खूपच समजूतदार आणि खूपच मोठ्या मा मुलीसारखी वागत असते. तर चला आता आमची आतमधली पूजा जी आहे ती झालेली आहे आणि त्यानंतर आता आम्ही आलो आहेत बाहेर गाडींची पूजा करण्यासाठी. तर आम्ही आमच्या इथं न तीन गाड्या आहेत, म्हणजे मामाजीची गाडी, आमची गाडी आणि शशीच्या बाबांची गाडी. तर असे दोघं तिघं गाड्यांची आम्ही इथं पूजा केली. दोघं तिघं गाड्यांना हार वगैरे लावण्यात आले. तिघा गाड्यांची पूजा झाली, हार वगैरे लावले आणि त्यानंतर आतमध्ये पूजा वगैरे आणि आरती वगैरे आम्हाला करायची होती. त्यासाठी आम्ही बाहेरच्या पूजेला जास्त वेळ न घालवता घाई गडबडमध्येच आटपवली आणि घरामध्ये आलो. घरामध्ये आलोच तेच आता सध्या काय झालेलं आहे काय माहिती, आमच्याकडे ना लाईटचा खूपच प्रॉब्लेम येत आहे. नाहीतर आमच्याकडे कसं आहे, लाईट जातच नव्हती आणि गेलीही तर फक्त रविवारच्याच दिवशी जायची, तीही फक्त थोड्या वेळापुरतीच. नंतर कंटिन्यू आमच्या इथं लाईट राहते. आमच्या इथं कधीच लाईटचा प्रॉब्लेम येत नाही आहे. पण इतक्यात काय झालं आहे काय माहिती, हमेशा ते थोड्या थोड्या गोष्टीतून लाईट चालली जाते आणि कधी येईल याचाही काही हिशोब नसतो. ते त्यांच्या मनानंच केव्हाही येते केव्हाही जाते. एक तर दिवस दिवसभर लाईट येत नाही. सध्या लाईटचाच आम्हाला सर्वांना खूप त्रास होत आहे. आणि आजही दसऱ्याचा दिवस आहे तरीही वेळेवरच लाईट गेली, तरी विना लाईटचाच आम्ही सर्वांनी पूजा वगैरे केली आणि आरती करणार तेवढ्यातच बाहेरून बँड वगैरेचा आवाज आला आणि आम्ही सर्वजण आलेलो आहोत बाहेर. तर बाहेर फेरी निघत आहे. तर हे आहे आज दसरा तर आहे, सोबतसोबतच धम्मचक्र परिवर्तन दिन आहे. त्यामुळे सर्व जे बौद्ध धार्मिक लोक आहेत ते रॅली वगैरे काढत आहेत आमच्या गावातून. आम्ही सर्वजण बाहेर रॅली बघण्यासाठी आलो होतो. तर रॅली वगैरे बघितली आणि त्यानंतर आम्ही गौतम बुद्धांना नमस्कार वगैरे केला. शची तर आतमध्ये जाऊन छान प्रकारे नमस्कार वगैरे करून आली. त्यानंतर बँडच्या आवाजाने तिला डान्स करायचा होता, मग डान्स करायला सुरुवात केली. ग मग हर्षू बोलली चल माझ्यासोबत, मी रॅलीत चालली, तू चल चल. पण ते काही हर्षूसोबत गेली नाही आणि रॅली वगैरे निघून गेली. रॅली निघून गेल्याच्यानंतर आम्ही आलो तर आतमध्ये. आतमध्ये आल्यानंतर आता पूजेला सुरुवात करायची. तर शचीचं सुरू झालं, मीच पूजा करते, मला आरती करायची आहे. मग काय शचीनेच आरतीला सुरुवात केली आणि आमची आरती चालूच होती. तर ऋषी आणि वहिनी ते दोघंजणही आलेले आहेत. त्यांनीही आमच्या आरतीचा आणि पूजेचा सहभाग घेतला. तरीही लाईटचा पत्ताच नव्हता, लाईट आलीच नाही. आमची पूर्ण पूजा झाली, आरती वगैरे झाली, तरी लाईट काही आली नाही. विदाऊट लाईटच आम्ही सर्वांनी आरती केली, नमस्कार वगैरे केला, आरती घेतली. त्यानंतर ऋषी आणि वहिनी तेही दोघं जणांनी आमच्यासोबत आरतीचा सहभाग घेतला, त्यांनीही आरती वगैरे केली. त्यानंतर त्यांना हळदी कुंकू लावण्यात आलं आणि ते थोडा वेळ बसलेच आणि तसंच त्यांनी नमस्कार वगैरे करून ते दोघं निघून गेले, कारण त्यांनाही समोर जायचं होतं, बाकीच्यांच्या घरी त्यांना नमस्कार करायला जायचं होतं. ते निघून गेले. त्यानंतर मी देवांना नैवेद्य वगैरे दाखवला, देवांना नमस्कार केला आणि बाकी कोणी यायच्या आधी आम्हीही सर्वात आधी देवांना नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर मग आत्या मामाजींना नमस्कार केला, कारण आम्हालाही बाकीच्यांच्या घरी आमचे काही पाहुणे वगैरे आहेत आणि गावातली मंडळी आहे त्यांच्याकडे नमस्कार करायला जायचं होतं. सोबतच गावामध्ये मंदिरं आहेत, आमच्या इथं गजानन महाराज आणि देवीचं मंदिर आहे, तिथेही मंदिरामध्ये आम्हाला नमस्कार करायला जायचं होतं, म्हणून आम्ही निघालो. तर आमची आरती वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ लाईट आली. आम्ही बस दहा एक मिनटंच थांबली आणि परत लाईट गेली. आम्ही घरातून निघलो तर आणि मंदिरात पोहोचलोच तर परत लाईट गेलेली होती. पूर्ण मंदिरामध्ये अंधारच अंधार होता आणि सर्व मंडळी नमस्कार करायला जात होते, तर कोणाचाच कोणाला चेहरा दिसत नव्हता. एकमेकाला हॅपी दसरा हॅपी दसरा करत होते. को आणि कोण कोणाशी काय म्हणत आहे काय नाही, फक्त थोडंफार आवाजावरून कोणी ओळखायला येत होतं, नाहीतर मग जो त्याच्या हातामध्ये मोबाईल होता आणि मोबाईलच टॉर्च ते तोंडावरती मारायचे आणि एकमेकांना बघितल्यानंतर मग हॅपी दसऱ्याचा रिप्लाय कोणी कोणी करत होतं. तर असं असेच प्रकारे आम्ही पूर्ण मंदिरामध्ये जे आहेत ते नमस्कार वगैरे केला. सर्वात आधी देवीला नमस्कार वगैरे केला. त्यानंतर तिथं काही मंडळी बसली होती त्यांना नमस्कार केला, प्रसाद घेतला. नंतर तिथंच विठ्ठल रुक्मिणीचंही मंदिर आहे. नंतर तिथंच महादेवाची पिंडही आहे, तिथंही नमस्कार केला. मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेतलं, नमस्कार वगैरे केला, सर्वांच्या भेटीगाठी झाल्या आणि तिथून आता आम्ही निघालोत आणि आलोत केतनदाच्या घरी. त्यांच्या घरी आलोच तर लाईटही आलेली होती आणि तिथं आम्ही काका काकूंना नमस्कार वगैरे केला आणि थोडा वेळ तिथं बसलो, गप्पा गोष्टी केल्या, सोन्याची देवाणघेवाण केली आणि शचीचं सुरू झालं, मग मीही देते मीही देते. ती स्पेशल तिची फ्र जी पर्स आहे ती घेऊन आलेली होती आणि त्यामध्ये सोनं घेऊन आलेली होती. ती ती न सोबतच ठेवायची आणि ती स्पेशल तिचं सोनं जे आहे ते प्रत्येकाला देत होती. आणि तिला सोनं असं म्हण म्हणजे तिला कळतच नव्हतं याला सोनं वगैरे म्हणतात. तिला सांगितलं तरी ती त्याला फुलंच म्हणत होती आणि मलाही प्रत्येकाला फुल द्यायचं आहे आणि मीही जे जे बापाला फुल देते याला फुल देते असं तिचं चालू होत होतं. आम्ही थोडा वेळ काका सोबत गप्पा गोष्टी केल्या आणि तिथं शेजारी महादेवाचं मंदिर आहे, तिथं खूप मोठी अशी देवी त्यांनी बसवलेली होती. तर तिथं आलोत, देवीचं दर्शन घेतलं, देवीला नमस्कार केला आणि नंतर मग आलोत महादेवाला नमस्कार करायला. तर महादेवांना नमस्कार केला.
दर्शन घेतलं आणि तिथून निघालोत आणि आलोत गावंडे काकूकडे. तर गावंडे काकूंच्या घरी आलो तर त्यांची पूजा वगैरे चालू होती. तर त्यांच्या इथं खूप साऱ्या गाड्या आहेत, खूप मोठे मोठे असे ट्रक आहेत त्यांच्या घरी, कारण त्यांचा बिझनेसच तसा आहे. तर जे विटा, रेती वगैरे यांचा त्यांचा बिझनेस आहे. तर ते वाहण्यासाठी त्यांच्याकडे खूप साऱ्या गाड्या आहेत. आम्ही तिथं पोहोचलो तर ते गाड्यांचीच पूजा करत होते. तर आम्ही तशीच त्यांना म्हटलं थांबा थोडा वेळ, आम्हाला नमस्कार करू द्या, मग तुमची पूजा चालू द्यात, कारण वाट बघत बसलो असतो ना तर तिथंच खूप उशीर झाला असता. म्हणून आम्ही तिथंच बाहेरच त्यांना नमस्कार वगैरे केला, हॅपी दसरा केला बाकीच्यांना आणि सोनं वगैरेची देवाणघेवाण केली आणि तिथून आम्ही निघालोत आणि समोर आलो. तर आता आम्ही आलो तर खेसे काकांकडे. तर इथं काका काकू दोघंही घरून होतोय, फक्त तिथं ते मामा होते, तर ते मामांनाच आम्ही नमस्कार वगैरे केला आणि त्यांची इथं गजानन महाराजांची मूर्ती वगैरे असते, तर गजानन महाराजांना नमस्कार केला आणि बाहेर आलो तर त्यांच्या घरासमोरच छान अशी देवी बसवलेली होती.
काय करत आहे तू? बर टाक, त्या तिथंच टाक, इथंच ठेव. जिथं तुझा हात पुरतो बाळा तिथंच ठेवायचं. समोर हात नाही पुरत ना तुझा, इथंच टाक. अगं दूर हात पुर, हा ठेव तिथंच ठेव ना, तुझा हात पुरत नाही ना समोर, तुझा हात पुरत नाही ना. जा मग.
इथं छान अशी शारदा देवी बसवली होती, तिथं आम्ही नमस्कार वगैरे केला आणि तिथून निघालो होतो आम्ही आणि आलो त्यांच्या मित्रांकडे. तर यांच्या एका फ्रेंडच्या घरी आलो, तिथंच बाकी सर्वही फ्रेंड आलेले होते. तिथंच आमच्या सर्वांच्या भेटी वगैरे झाल्या, सर्वांनी एकमेकांना हॅपी दसरा केला, मोठ्यांना नमस्कार वगैरे केला आणि लवकरच तिथूनही आम्हाला समोर जायचं होतं. तर समोरच त्याने आम्हाला गजानन महाराजांचं मंदिर लागलं, तिथं गजानन महाराजांना नमस्कार वगैरे केला आणि तिथून आम्ही आलो तर गावंडे मावशीकडे. गावंडे मावशीकडेही आम्ही थोडा वेळ बसलो, शुभ सुपारी घेतली आणि सर्वांना नमस्कार वगैरे केला. तिथं आकृती आणि आराध्य आहे, तर त्या दोघांसोबत शशीची चांगलीच मैत्री जमली. त्यांना तिने आई मला यांना असं करायचं आहे, मला तसं करायचं आहे, त्यांच्यासोबत तिची चांगली भट्टी जमली आणि त्या खेळण्यात गुंग झाल्या. आम्हीही मावशीसोबत वाघुताईसोबत थोडेसे बोलले, सर्वांना हॅपी दसरा केला आणि त्यानंतर तिथून मग आमच्या गल्लीमधले काही दोन तीन घरं घ्यायचे होते, तिथं गेलो, त्यांना नमस्कार केला आणि फायनली आता घरी पोहोचलेलो आहोत. घरी पोहोचलो तर चांगलीच रात्र झालेली होती. जेवणं वगैरे केली आणि जेवणं झाल्यानंतर आता कुठं झोपणार, तोच अशीच बघा काय चालू झालं आहे.
हॅपी दसरा.
सर्वांना तिने हॅपी दसरा हॅपी दसरा करताना बघितलं तर ते घरी गेल्याबरोबर ते सुरू आहे, आई हॅपी दसरा, आई हॅपी दसरा, सस्ती कर सर्वांना करत आहे. चला तर मग तुम्हा सर्वांनाही हॅपी दसरा. पुन्हा भेटते अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.